नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता तात्या हे इकडे मानसीकडे येतात. मानसी लाईट गेल्यामुळे खूप घाबरलेली असते, तेव्हा तेजस ह्या मानसीचा हात धरून त्यांना उठवतो आणि बोलतो की अजिबात घाबरायचं नाही आहे ना. तेवढ्यामध्ये आता तात्या तिथे येतात. तात्या मानसीला बोलतात की अगं बाळा, लाईट गेलेली आहे, तू आतमध्ये जा, नाहीतर तुला खूप इथे लोक त्रास देतील, असे पण आता तात्या हे तेजसकडे बघत बोलतात. ते आता तात्यांच्या हातात जो कंदील असतो तो कंदील तात्या एका ठिकाणी अटकवतात. तर आता तेजस बोलतो की तात्या, बरं झालं तुम्ही कंदील घेऊन आलेत, मला तर खूप भीती वाटायला लागली होती, असे पण तेजस आपल्या बाबांना बोलतो. तेव्हा आता तात्या आतमध्ये निघून जातात. तेवढ्यामध्ये इकडे आबा ही लाईटची बटन ऑन ऑफ करत असते. तर तात्या बोलतात की अगं आबा, थोडासा धीर धर, येईल लाईट, कशाला ते बटणं चालू ऑन करून काही लाईट येणार आहेस का? आता इकडे दिनेश, विनोद, छाया, सूरज सर्वजण बसलेले असतात, लाईटची वाट बघत असतात. इकडे तात्या त्यांच्याजवळ येऊन बसतात. आता आबा पण त्यांच्याजवळ जाऊन बसते. इकडे दिनेश बोलतो की आबा अगं थांब ना, येईल लाईट थोड्या वेळात. तेवढ्यामध्ये आबा बोलतो की काय गणपती घरात आले आणि लाईट पण नाही घरात. त्यावर सूरज बोलतो की आता काय करायचं, आता तर झोप लागणार पण नाहीये, खूप मच्छर चावतील, असे पण आता सूरज सर्वांना सांगतो. तेवढ्यामध्ये आता आबाला एक आयडिया सुचते. आबा बोलते की आपण एक काम करूया, आता तर ऑलरेडी लाईट गेलेली आहे, आपला टाइमपास तसा होणार नाही, आपण अंताक्षरीचा खेळ खेळूयात ना, असे आबाही सर्वांना सांगते. तेवढ्यामध्ये विनोद आणि दिनेश बोलतात की खरोखर आबा तुला किती मस्त आयडिया सुचली ग. तर आता इकडे सूरज या आबाला बोलतो की अगं आपण आता लहान नाही राहिलो अंताक्षरी खेळायला. तेवढ्यामध्ये दिनेश बोलतो की लहान असल्यावरच अंताक्षरी खेळतात का? तेवढ्यामध्ये आता विनोद व छाया दोघे एकमेकांशी वाद करू लागतात. आबा बोलते की तुम्ही एक काम करा, रूममध्ये जा आणि वाद घाला. त्यानंतर इकडे दिनेश गायत्रीच्या रूममध्ये येतो आणि लाईट ऑन करतो. त्यानंतर आता इकडे गायत्रीला हा दिनेश उठवतो आणि बोलतो की लाईट गेली आहे बाहेर, त्यामुळे सर्वजण जागेच आहेत, तुमच्या रूममध्ये इन्व्हर्टर आहे त्यामुळे तुम्ही झोपले आहेत, असे पण आता दिनेश या गायत्रीला बोलतो. त्यानंतर गायत्री बोलते की मग तुम्ही आहेत ना प्रभूंचे लवलवते दिवे, तुम्ही तर लाईट लावली असेल ना, असे पण आता ही गायत्री या दिनेशला बोलते. दिनेश या गायत्रीला बोलतो की अगं आपल्याला अंताक्षरीचा खेळ खेळायचा आहे, सर्वजण वाट बघतात, त्यामुळे चल आपण खेळ खेळूया. तर आता इकडे गायत्री बोलते की मला नाही त्या अंताक्षरी खेळण्यामध्ये इंटरेस्ट, मला काम असतात, तुम्हाला ती जागरण करायची सवय आहे, तुम्ही नक्की करा, असे पण ही गायत्री दिनेशला बोलते. तेवढ्यामध्ये असं बघायला मिळतं की आता ही गायत्री दिनेशला बोलते की जाताना तेवढा लाईट ऑफ करून जा. तर आता दिनेश तो लाईट ऑफ करतो. इकडे आबाही सर्वांना मोठमोठ्याने आवाज देत इकडे आपल्या प्रांगणामध्ये बोलावते आणि बोलते की चला आपल्याला अंताक्षरी खेळायची आहे. आता मानसी व निधी पण तिथे येतात आणि सर्वजण आता इकडे या तेजसच्या तिथे जवळ येतात. तेजस बोलतो की काय आहे? आता आबा सांगते की अरे आम्हाला आता अंताक्षरी खेळायची आहे. पुढे असं बघायला मिळतं की आता सर्वजण तिथे या तेजसच्या जवळ आलेली असतात. तेव्हा तेजस हा आपल्या मनाशी बोलतो की खरोखर गायत्री वहिनी जर यांच्या सर्वांमध्ये नसेल तर किती छान कुटुंब वाटतं. आणि दिनेश पण आपल्या आई वडिलांबरोबर अगदी मनमोकळेपणाने वागतो. सूरजला सुद्धा 50 रुपयेपेक्षा आपली माणसे जास्त महत्त्वाची वाटतात, असे पण आता हा तेजस आपल्या मनाला सांगतो.
आता ही अंताक्षरी खेळण्यासाठी सर्वजण छान तयार झालेले असतात. खाली सतरंजा अंतरलेले असतात. तेवढ्यामध्ये सूरज बोलतो की चला आता आपण अंताक्षरी खेळण्यासाठी सुरुवात करूयात. तेवढ्यामध्ये विनोद बोलतो की आता पहिल्यांदा टीम पाडून घ्या. आता लगेच आबा बोलते की मी तेजस दादाच्या टीममध्ये असणार आहे, असे पण आबा लगेच तेजसचा हात धरून सर्वांना सांगते. मानसी आता बोलते की चला आपण सर्वजण मिळून एक टीम बनवूयात. आता इकडे मानसी आणि निधी व बाकीचे सर्वजण यांची एक टीम असते आणि तेजस व आबा यांची एक टीम असते. आता सर्व काही अंताक्षरीला सुरुवात होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आबा सांगते की आमच्या टीममध्ये एक नियम आहे, ज्या व्यक्तीला गाणं गाता येणार नाही त्यांनी आमच्या टीममध्ये यायचं. त्यानंतर आता इकडे हा दिनेश बोलतो की तुम्ही दोघेच जण आहे, तुम्ही तुमच्याच टीमची काळजी घ्या. आता तेजस बोलतो की बघ ना तू आता कोण हरतंय आणि कोण जिंकतंय ते. तात्या व सुनंदा हे दोघे आता ह्या मीटिंगमध्ये पंच असतात. आता इकडे सर्व काही तयार होऊन इकडे आता ही अंताक्षरी खेळण्यासाठी बसलेले असतात. आता सुरुवातीला मानसीच्या टीमवर ह वरून गाणं येतं. आता लगेच ही निधी हिरव्या धाग्यांनी असं छान सुंदर गाणं गाऊ लागते. सर्वजण या मानसीच्या पाठीमागे गाणं गात असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस आणि ही जी काही आभा असते, आभावर आता म या गाण्याने सुरुवात होते. आता आभा व तेजस लगेच म गाण्याने गाणं गात असतात. अंताक्षरी छानपैकी चाललेली असते. सर्वजण खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असतात. तात्या व सुनंदासुद्धा खूप खुश होऊन सर्वांकडे बघत असतात. इकडे विनोद आणि छाया हे उभे राहून सर्व काही बघत असतात. तर आता इकडे तेजसवर ह नावाने गाणं येतं. आता तेजसला काही आठवत नसतं. सर्वजण बोलतात हरले का? तर आता तेजस बोलतो की नाही हरलो, थांबा मला लक्षात येऊ द्या. आता पुन्हा ह्या तेजसच्या लक्षामध्ये येतं ह नावाने जे गाणं असतं ते. त्यानंतर तेजस आता मस्त ह नावाने गाणं गाऊ लागतो. आता तर मानसी खूप प्रेमाने तेजसकडे बघत राहते. इकडे हा तेजस खूप छान प्रकारे ते गाणं गात असतो. तर तात्यासुद्धा खूप खुश होऊन या तेजसकडे बघत राहतात. तिकडे मानसी पण तेजसकडे खूप प्रेमाने बघत राहते. असं बघायला मिळतं की आता ह्या मानसीच्या ग्रुपवर आता ट नावाचं गाणं येतं, परंतु त्यांना काही ते गाणं येत नसतं. आता आबा बोलते की चला यांना काही आता गाणं येत नाही, यांच्यावर भेंडी चढणार आहे. त्यावर आता इकडे मग हा तेजस बोलतो की हो का. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता छाया आणि विनोद दोघेही प्रकारे छान गाणं गात असतात आणि सर्वजण आता ह्या छाया व विनोदकडेच बघत राहतात, कारण आता दोघेही डान्स करून ते गाणं म्हणत असतात. दिनेश तर खूप प्रेमाने या छाया व विनोदकडे बघतो. विनोद खूप डान्स करू लागतो. तर आता इकडे ह्या विनोदला खूप तहान लागते. तेवढ्यामध्ये सुनंदा पाणी घेऊन तिथे आलेली असते. आता विनोद लगेच पाणी पिऊ लागतो. आता छाया बोलते की एवढं काही डान्स करायची गरज होती का, तोंडानेच म्हणायचं ना, काय म्हणायचं होतं ते गाणं तुम्हाला, असे पण छाया विनोदला बोलते. तर तात्या सर्वजण आता ह्या विनोदकडे बघत राहतात. तेजस व आभा यांच्यावर ल नावाने गाणं येतं. आता तेजस बोलतो की आभा म्हण पटकन गाणं, अगं आपण जर हरलो तर आपल्याला यांच्यासमोर खूप लाजून मरावं लागेल, त्यामुळे तू कोणतं तरी गाणं पटकन म्हण, असे तेजस या आभाला बोलतो. तर आभा अगदी सुंदर प्रकारे ते गाणे गाऊ लागते. आता सर्वजण या आभाकडे बघत राहतात.
तेजस व मानसी छान प्रकारे गाणे गातात. आता इकडे ल ह्या मानसी आणि ह्या मानसीच्या टीमकडे ल नावाने गाणं येतं. आता तेजस बोलतो की म्हणा, ल नावाने गाणं म्हणा. आता सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात. आता सूरजला ह्या न वरून गाणं येत असतं. सूरज बोलतो की मी म्हणू का गाणं, मला येतंय. त्यावर आता इकडे दिनेश बोलतो की हो म्हण. नंतर आता सूरज हा छान प्रकारे गाणं गाऊ लागतो. सूरज या सर्वांसमोर तू जेव्हा नसतेस घरी तेव्हा जीव तुटका तुटका होतो असे सुंदर गाणे गाऊ लागतो. त्यानंतर आता तेजस बोलतो की मस्त गायला बरं का सूरज, तू तुझ्या भावना पण खूप वेगळ्या होत्या, ते आमच्यापर्यंत समजल्या, असे पण तेजस या सूरजला बोलतो. आता या तेजसवर त नावाने गाण्याची सुरुवात होते. आता लगेच हा तेजस तुझे नि माझे नाते काय असे खूप छान गाणे गाऊ लागतो. आता ह्या तेजसला आणि मानसीला दोघांनाही संपतरावांनी हॉस्पिटलमध्ये असताना एकमेकांच्या हातात हात कशा प्रकारे दिला होता हे सर्व क्षण आता मानसीच्या डोळ्यासमोर येतात. आता आपण या तेजसची पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कशा प्रकारे सुटका केली होती आणि त्या रजिस्टरवर पत्नी ह्या नावाने या तेजसची सुटका केली असल्याचे क्षण या मानसीच्या डोळ्यासमोर येतात. तेजस तर खूप छान सुंदर गाणं गात असतो. आता मानसीला तेजसबरोबर जेवढे काही एकत्र घालवलेले क्षण असतात तेवढे सर्व काही मानसीच्या डोळ्यासमोर येतात. मानसी या तेजसकडेच खूप प्रेमाने बघत राहते. ही आपल्या भावाकडे खूप प्रेमाने बघत राहते. ज्यावेळेस आपण गाडीवर चाललो होतो त्यावेळेस तेजसच्या खांद्यावर कशा प्रकारे हात ठेवला होता हे सुद्धा क्षण या तेजस व मानसीच्या डोळ्यासमोर येतात. इकडे आता आभा खूप प्रेमाने आपल्या भावाकडे बघत तर राहतेच, तर दुसरीकडे आता निधीही आपल्या बहिणीला सांगते की बघ किती सुंदर गातोय तेजस गाणं. तेजस असं सुंदर गाणं गायल्यामुळे सर्वजण टाळ्या वाजवत तेजसचं कौतुक करत असतात. आता ही मानसी आपल्या मनाशी बोलते की तेजस, तुम्ही आता जे काही गाणं गायले आहे ना त्याचं उत्तर मला तुम्हाला लवकरच द्यायचं आहे, असे पण ही मानसी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ही मानसी दिवा लावत असते, तेवढ्यामध्ये तेजस तिथे येतो. आता मानसी तेजसला बोलते की तुम्ही पण आले का अहो बाहेर? त्यावेळेस आता हा तेजस बोलतो की बाहेर गाण्यांची मैफिल रंगली आहे आणि इथे पण असे पण. आता हा तेजस जेव्हा मानसीला बोलतो तेव्हा मानसी खूप प्रेमाने तेजसकडेच बघत राहते. तेवढ्यामध्ये आता इकडे घरामध्ये सजावटीचं काम चालू असतं. आता ही मानसी छान तयार होऊन दिनेश दादाला बोलते की दिनेश दादा, आता मला जेवढं काही डेकोरेशन करायचं आहे, आता मी ह्या ताटामध्ये जेवढ्या काही फुलांच्या पाकळ्या घेऊन जाते, अगोदर मी सुरुवातीपासून हे सर्व काही सुरू करते. तेवढ्यामध्ये आता मानसी आपल्या हातामध्ये फुलांच्या पाकळ्या घेऊन इकडे समोर जात असते. तेवढ्यामध्ये एक मुलगी आता इकडे या प्रभूंच्या घरी आलेली असते आणि ह्या मुलीचा धक्का या मानसीला लागतो आणि मानसीच्या हातामध्ये जेवढ्या काही फुलांच्या पाकळ्या असतात तेवढ्या सर्व काही उडून दुसरीकडे जाऊन पडतात आणि ही जी काही मुलगी आलेली असते ती तेजसच्याच अगदी जवळ आलेली असते आणि मानसीचा हात तिच्या हातामध्ये असतो. तेव्हा ही मुलगी आता तेजसकडे खूप प्रेमाने बघत राहते आणि तेजससुद्धा ह्या मुलीकडे खूप प्रेमाने बघत राहतो. तेव्हा मानसी ह्या दोघांकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.